नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त असं थंडीचं सीझन चालू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आवळे भरपूर अशा प्रमाणात असे आहेत मार्केटमध्ये, प्लस स्वस्तही भेटतात या सीझनमध्ये. त्यामुळे म्हटलं असं छान असे आपल्याला टिकवता येईल अशा पद्धतीने आपण मस्त चटपटीतवाले आवळ्याच्या गोळ्या बनवत आहेत. आवळे आणून बरेच दिवस झाले होते पण करायला काही टाईम भेटत नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आता खराब होण्याच्या आधी नक्की करून टाकूया. त्यासाठी काय केलेलं आहे, एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे तापायला. गरम पाणी त्याच्यावर एका चाळणीमध्ये आपण आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि ते वाफवायला ठेवायचे आहेत. दहा ते पंधरा मिनटं हाय फ्लेमवर आपण मस्त असं वाफवून घेतलेले आहेत. फक्त एवढंच बघायचं आहे वाफले की नाही कसं कळेल की त्याच्या पूर्ण प्लेट्स ज्या आहेत त्या ओपन होतील, म्हणजे मोकळ्या मोकळ्या पाकळ्या होतात असे साईडला दिसून येतात की तेव्हा आपण समजून जायचं की आपल्याला छान असे आवळे शिजले गेलेले आहेत. त्यानंतर थंड करायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्या पूर्ण पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि आतली बी जी असते ती बाजूला काढून घ्यायची आहे. त्यानंतर सगळं जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याची प्युरी तयार करायची आहे. पाणी लागलं तर गरजेला फक्त एक दोन चमचेच वापरा, बाकी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे इथे. आणि आता हे मिक्सरमध्ये लावून घेतलेली सगळी प्युरी मी एका पॅनमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर तो पॅन आपण गॅसवर ठेवायचा आहे आणि छान प्युरी मस्त अशी गॅसच्या फ्लेमवर, लो टू मीडियम फ्लेमवर आपण छान इथला पहिले मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर जेवढी प्युरी आहे त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त अशी साखर घ्यायची आहे किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जरी घेतलात तरी चालेल, कारण का जर आवळ्याचा फ्लेवर जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल ना तर तुम्ही त्याच्या हिशोबानेही घेऊ शकता. मस्त अशी मी मोठी वाटी भरून एक साखर टाकलेली आहे आणि छान याच्यामध्ये चटपटीत एवढं लागतात ना, इतके मस्त फ्लेवर येतात, कारण का सगळे फ्लेवर आहेत, तिखट, आंबट, गोड वगैरे. तुम्ही इथे साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. मी इथे डायरेक्ट अख्खी साखर वापरलेली आहे, पिठी साखरही वापरली नाही, कारण का ती गरम आचेवर ती पिठी साखर त्याची होऊनच जाईल, छान वितळून जाईल त्यासाठी. आणि इथे बघा छान अशी वितळलेली आहे, एक पाच एक मिनटं लागतात वितळायला, जास्तही वेळ लागत नाही. आणि हे पूर्ण मिश्रण छान असं घट्टसर करून घ्यायचं आहे. थोडंसं वितळलं ना की याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत, साखर वितळून गेली की त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचा आहे. इथे कंटिन्युअसली ढवळते आहे का, कारण का झ-, ढवळायचं थांबवलं तर त्याच्यामधले सगळे शिंतोडे उडतात आणि ते पूर्ण अंगावर येतात आणि मग ते गरम गरम ना त्याचे चटके लागायची शक्यता असते, त्यामुळे मी इथे ढवळत राहते. गॅसची फ्लेम इथे एकदम लो आहे आणि लो फ्लेमवर इथे आपण चा-, मसाले टाकून घेणार आहोत. तिथे लाल तिखट टाकलेलं आहे, त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे, च-, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, सैंधव मीठ टाकलेलं आहे थोडंसं, आणि नंतर टाकणार आहोत चटपटीत फ्लेवरसाठी छान असा चाट मसाला. चाट मसाला टाका किंवा लिंबाचा रस टाका किंवा आमचूर पावडर टाका, ऑप्शनल आहे. जसं साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरीही चालेल किंवा जॅगरी पावडर भेटते मार्केटमध्ये तीही वापरलात तरीही चालेल. ते किती घ्यायचं कमी जास्त प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता.
आणि मस्त असे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचं हे जे बॅटर आहे ना ते पूर्ण थिक करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं घट्टसर झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहो कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते अजून बॅटर मस्त असं थिक होणार. बघा जसं घट्ट घट्ट होत जातं तसं त्याचा कलर चेंज होतोय. आता इथे पूर्ण ब्राउनिश कलर आलेला आहे. बघा इथे बॅटर किती थिक आहे ना. आणि थोडंसं थंड झाल्यावर ह्याच्यानंतर अजून थिक होणार ते. त्यामुळे आता हे बॅटर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे. थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे जेणेकरून खाली चिकटणार नाही. आणि आता हे तुम्हाला पातळ वाटत असेल पण ते सुकल्यानंतर ते चांगलं घट्टसर होतं. आणि मी नंतर जसं आता ठेवणार आहे ना त्याच्यानंतर ते चमच्याने हलवत राहणार आहे, जेणेकरून छान असं ते व्यवस्थित मिक्स होणार आणि वरतून थंडही पटकन होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर आपण त्याच्या गोळ्या बनवू शकता किंवा इथे वडी बनवू शकता, ते आपल्या आवडीनुसार. मी इथे छान असं गोळ्या बनवून घेणार आहे. इथे पहिले थोडंसं असं गरम गरम आहे ना त्याच्यामुळे सेट करायला छान वाटतं, त्याच्यामुळे सेट करून घेते असं व्यवस्थित एका लेवलला. पण त्याच्यानंतर त्याच्या मी गोळ्याच बनवणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वडीही बनवू शकता छान सेट झाली की. थोडंसं का कॉर्नफ्लोअर टाकलं ना की थोडंसं थिकनेस त्याला छान येतो त्यामुळे. आणि बघा इथे मस्त ढवळत ढवळत राहून ना छान असं इथे बघा मस्त घट्टसर तयार झालेलं आहे. आता हाताला इथे तुम्ही तेलाचा तुपाचा वापर करू शकता. लावून घ्यायचं आहे थोडंसं. इथे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं बॅ घ्यायचं आहे त्यातलं मिश्रण काढून आणि त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. गोळ्या तुम्ही छोट्या मोठ्या कशाही बनवू शकता. मी थोडीशी मीडियम याच्यामध्ये बनवलेल्या आहेत. ही दिवसाला गोळी एक जरी खाल्ली ना तरी आपल्या शरीराला भरपूर असे पोषक तत्व भेटणार आहेत. आवळ्याचे काय गुणधर्म आहे ते सांगायला नको, कारण का सगळ्यांनाच ते माहिती आहेत. त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी आवळा किती महत्त्वाचा आहे ना, जे आयुर्वेदातही लिहून दिलेलं आहे, सांगितलेलं आहे आपल्याला. पण त्याच्यामुळे जर तुम्ही कच्चा खाऊ शकत नाही किंवा ज्यूस पिता येत नसेल तर अशा पद्धतीने जर बनवून ठेवलात तर तुम्ही आरामात स्टोअर करून ठेवू शकता. सहा महिने वर्षभर छान असं टिकतात मस्त असे. किंवा आजकाल आवळा कँडीही बनवली जाते, तसंही बनवू शकता. आता इथे मी सगळं मिश्रण म्हणजे गोळ्या तयार करून झाल्याच्या नंतर त्याच्यावर पावडर टाकलेली आहे, शुगर पावडर. शुगर पावडरने मस्त असं कोट करून घेतल्यानंतर आता इथे मस्त असे एका बरणीत भरून ठेवायचं आहे. छान असं म्हणजे स्टोअर करून ठेवलात जर तुम्ही काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवलात ना तर व्यवस्थित राहतात. त्यामुळे आवळ्याचा सीझन संपायच्या आधी तुम्ही नक्की अशा पद्धतीने आवळा गोळी बनवून ठेवा चटपटीतवाली. ब जसं बोलते ना तसंही तोंडाला पाणी सुटते, एवढ्या भारी होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आपण. Thank you.